नर्मदे हर. गौरी गंगावणे सोबत भेट झालेली आहे आमची.
नर्मदे हर.
मढी आश्रममध्ये भेट झालेली आहे. आज ती इथे आलेली आहे. आमच्या नंतर निघाली आली, पण आम्ही इथं थांबलेलो आहे. पाठीमागं आमची लोक असल्यामुळं, त्यामुळं गौरीची ना आमची भेट झालेली आहे. योगायोग आहे हा. मी तिथं पण असताना म्हणले गौरी होती, पण ती गौरी गेली पुढं निघून. मग हिच्या आईशी भेट झाली होती माझी. कसं चाललंय प्रवास?
मस्त आनंदात.
आनंदात चाललाय ना?
हो.
शूलपाणी केलं पार बघा, आम्ही पण केलं, त्यांनी पण केलं शूलपाणी.
शूलपाणी केलं पार.
कसं वाटला?
खूप छान प्रसंग आला. खूप छान वाटतं परिक्रमेत चालताना.
शूलपाणी जंगलातून चालण्याचा आनंद खूप वेगळा असतो. जो जंगल चालून येतो त्यालाच माहित आहे तो आनंद.
नर्मदा मैयाचं हृदय आहे आणि एखाद्याच्या हृदयात जर प्रवेश करायचा असेल तर सहजासहजी आपण प्रवेश करू शकत
आईच्या गर्भात होतो.
हा हा
नाही, तर त्याला ते अडथळ्यातून अडचणीतून जावं लागतं, तेव्हा आपण एखाद्याच्या हृदयात जातो.
येतात. हा हा.
तसं आम्ही नर्मदा मैयाच्या हृदयातून आलेलो आहोत बाहेर नर्मदे
नर्मदा मैयाचा परिक्रमा हा सर्वांना मिळत नसतो.
नाही.
ज्याच्या भाग्यात आहे त्याला. ही तुझी किती वेळ चौथी ना?
चौथी.
चौथी आहे बघा. ही केवढ्या लहान वयात तिने चौथी परिक्रमा पूर्ण झालीच म्हणा. अजून थोडं राहिलेलं 3 महिन्यात होऊन जाईल.
हा.
खूप लहान आहे वय तिचं बरं का, एवढं मोठी नाही ती. लग्न पण झालं नाही ना.
आणि लोकांना पण प्रोत्साहन देते.
23 वय.
23 वय आहे, लग्न पण झालं नाही. आणि हिचे जे तुम्ही व्हिडिओ पाहता ना, हिचं खूप मोठी प्रेरणा पण घ्यावी तुम्ही. आणि हिचे प्रोत्साहन पण खूप आहे, उत्साह पण हिचा बघून लोक यायला लागलेले आहेत. आणि हिने व्हायरल पण व्हायला लागलेले त्याच्यामुळंच, आणि हिच्यामुळे लोक यायला लागलेत. नर्मदे हर.
नर्मदे हर. फोटो काढ ना. नर्मदे हर.
Thank you.